जिल्हा सत्र न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल. लौकिक अत्याचार प्रकरणी नराधमास मरेपर्यंत जन्मठेप. वाशिम येथील जिल्हा सत्र न्यायालयाचा ऐतिहासिक लौकिक अत्याचार प्रकरणी नराधमास मरेपर्यंत जन्मठेप देऊन एक गुन्हेगारावर वचक बसून अशा कृत्याला आळा बसेल म्हणून जिल्हा सत्र न्यायालय तीन एम एस सहस्त्रबुद्धे यांनी मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा देत पीडितेला न्याय दिला. आरोपी विजय उर्फ भोलाराम बरखाम, राहणार पंचशील नगर, वाशिम याने अल्पवयीन मुलीचे अपहरण करून लौकिक अत्याचार केला होता. त्या प्रकरणी वाशिम पोलिसात तीनशे त्रेचाळीस अब्लिक दोन हजार चोवीसनुसार गुन्हा दाखल केला होता. तपास अधिकारी ए पी I Sridevi Patil यांनी न्यायालयात बाल खटला क्रमांक पन्नास अब्लिक दोन हजार चोवीसनुसार प्रकरण न्यायप्रविष्ट करून पुरावेत घेतले. पीडितेची बाजू मांडली. सरकारी वकील माधुरी मिसर व्यास न्यायालयात समोर आणली. पुराव्याअंती सत्र न्यायाधीश महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा लक्षात घेत बाल लौकिक अत्याचार संरक्षण कायद्याचा कलम सहानुसार आजन्म कारावासाची शिक्षा व वीस हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिने साधी कारावासाची शिक्षा, भादवी कलम तीनशे त्रेसष्टनुसार पाच वर्षे शिक्षा, पाच हजार दंड, दंड न भरल्यास एक महिना साधी कैद व ह्या प्रकरणाची कोर्ट पैरवी म्हणून पी सी सतीश बांगर यांनी काम पाहिले आहे. प्रतिनिधी गोपाल तिवारी, वाशिम.